मित्रांनो, आज झालेल्या सभापती केसरी घरनिकी मैदानात रणजित निंबाळकर सरांचा घरचाच साज सर्जा आणि सुंदर गुलालात राहिले. मित्रांनो, हे रणजित निंबाळकर सरांना खूप मोठं यश आहे, कारण घरच्याच गाडीने गुलाल घेतला. घरनिकीला आज झालेल्या आदत बैल फायनलमध्ये प्रथम क्रमांक सुंदर निशान आणि द्वितीय क्रमांक गट्या महाकाल ह्या जोडीचा आला आणि तृतीय क्रमांक सर्जा आणि सुंदरचा आला. मित्रांनो, आज बकासूर सेमीला बाद झाला. असं हारजीत होत असते, पण मी मित्रांनो या मैदानात दोन पैरे सांगितले होते की बकासूर आणि चेतक आणि सर्जा आणि सुंदर, हे आज मैदानात खरं ठरलं. आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो, जे थंबनेलवर लिहिलं आहे, नको वायदी नको विश्वासघात, पलवा घरचाच साथ. असं का म्हणाले मित्रांनो, ह्याचं मी कारण सांगतो, व्यवस्थित ऐका. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आज पळणार नव्हता, डायरेक्ट बावीस तारखेच्या मैदानात येणार होता. तुम्हाला माहितीच आहे, सर्जाला सात दिवसांची गॅप लागते. आताच पंधरा तारखेला सर्जा गुलालात राहिला होता. पण नक्की झालं काय तर मित्रांनो, आज फक्त रणजित सरांची नवीन खरेदी आदत किंग सुंदरच पळणार होता. पैरा सर्जा नव्हता, आदत किंग सुंदरचा पैरा दुसऱ्या नंदीसोबत होता. पण ह्या वायदी प्रकरणामुळे हा पैरा कॅन्सल झाला. मग काय करायचं, अचानक रणजित सरांनी घरचाच साज पलवण्याचा निर्णय घेतला. हा आहे आजच्या विषयाचा कारण. म्हणून रणजित सर, तुम्ही घेतलेला निर्णय कौतुकास्पद आहे, योग्य होता. नको वायदी नको विश्वासघात, पलवा घरचा साज, हे धोरण रणजित सरांचं खूप चांगलं आहे. बाकी मालक पण रणजित सरांच्या पावलावर पाऊल ठेवून योग्य ते निर्णय घेतील अशी आशा करतो मी. मित्रांनो, ही जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी येणारी व्हिडिओ बकासूरचा पैरा, सर्जाचा पैरा बावीस तारखेच्या मैदानात कोणता आहे हे सांगणार आहे. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.